दादा, मला काय सांगाल आज की आजच्या बैठकीमध्ये तुम्ही अपक्ष उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ही ट्रायल म्हणून तुम्ही असं पण संबोधलेलं आहे. नेमकं या लोकसभे उमेदवारात लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही मग अपक्ष उमेदवार उभा करणार का?
नाही नाही मी नाही हो, माझ्या उगाच तोंडी जाईल शब्द. समाजानं निर्णय घेतला, मी फक्त समाज फॉर्म भरायचा म्हणायचा लय मोठे, म्हणून मी समाजाला एवढंच म्हणलो कोण, तर मी त्यांना विचारलं काय बाबा इतके भरून काय उपयोग होणार आहे, काय होईल, वीस पंचवीस दिवस निवडणूक थांबवतील, काहीतरी पर्याय काढतीलच ना, पर्याय काढल्याशिवाय सोडणार नाहीत ते, पर्याय काढतील, मग कशाला लॉस करून घ्यायचा, नाही घ्यायचा. त्यापेक्षा सगळ्या पक्षांच्या लोकांना, नेत्यांना, जे कोण उमेदवार राहणार आहेत त्यांना आपण लेखी घ्या, बॉन्डवर, ते पण पाचशे रुपयाच्या बॉन्डवर घ्या आणि किंवा त्यांच्या लेटर पॅडवर घ्या खासदारकीच्या, आणि त्यांना पाठिंबा द्या. कोणत्या पक्षाचा असो, मग भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, महाविकास आघाडी असो नाही तर काही असो, सत्ताधारी असो, देऊन टाका, तर ते अमान्य आहे त्यांना. मग काय करायला पाहिजे, मग कोणत्या पक्षाकडून तर उभा नाही राहू शकत, आपल्याला तर ते जमतच नाही, राजकारणच करत नाहीत आपण, मग अपक्षच उभा राहायचं म्हणाले. एकमुखानं सांगितलं. आणि मराठा समाजाने सुद्धा म्हणजे सगळ्या पक्षांनी जातीवर जर अन्याय होणार असला तर देणारे बना, देणारे बना. तुम्ही जर आता ज्या बैठक होणार आहेत त्याच्यात जर विरोध केला की नको खासदारकी किंवा नको आमदारकी लढायच्या मराठ्यांनी, मग तुम्हाला तुमच्या नेत्यासाठी करायचं का आणखीन बी जातीसाठी नाही करायचं का, असा अर्थ होणार आहे त्याचा. त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी एकमुखानं लढावं. आणि सगळ्या जाती धर्मांना सुद्धा सांगतो मी, जर मराठ्यांचा हा निर्णय झालाच, मराठ्यांनी घेतलाच, राजकारण माझा मार्ग नाही, मी डिक्लेअर केलं तुमच्यासमोर, मी उभा बी राहणार नाही हे पण डिक्लेअर केलंय, तर तुमच्या पुढे एकच पर्याय आहे की सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी सुद्धा मुस्लिम बांधवांचा प्रश्न मिटत नाही, त्यांचाही मिटवायचा असेल तर त्यांना देणारा बनावा लागणार आहे. धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न जर मिटवायचा असला त्यांनाही देणारच बनावं लागणार आहे. बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा असला तर त्यांनाही देणारं बनावं लागणार आहे. मग जात कोणची असो, दीनदलित असो, दलित बांधव असो, त्यांनाही आणि न्याय मिळणार नसला तर त्यांनीही देणारं बनल्याशिवाय पर्याय नाही. आणि सगळ्या जातीच द्यायचे एक एक, त्याला काय होतंय, असं म्हणायचंच नाही सगळेच मराठीचे, सगळेच मुस्लिम बांधवाचे, सगळेच बौद्ध बांधवांचे, दलित बांधवाचे, सगळ्याच देऊन टाकायचं आणि ताकदीनं सगळ्यांनीच काम करायचं तुटून. कारण तुमचा उद्देश काय आहे, ते, ते आपली जिरवायला लागलेत, त्यांचे जिरवून ते आपले जिरवायला लागलेत, मग त्यांचे जर जिरवायची तर तुम्हाला एकमुखानं सगळ्याला लढावं लागणार आहे. हे नको ते नको म्हणायचं कामच नाही, दिला की सुरू.
उमेदवार निवडताना आता मराठा समाजामध्ये अनेक जण अपेक्षित असणार आहे, मग यात कसं करणार?
मी तेच सांगितलं, तुमच्यावरती अन्याय होतोय, तुमच्या मराठ्यांचे ते जिरवायला निघालेत, मग तुमच्या डोळ्यासमोर दे पाहिजे कोणी असू दे दिलेला पक्ष, ते आपले जिरवायला निघाले त्यांची जिरवायची आणि देणारच आपण बनायचं. कारण ही का लहान समाज नाहीये, बना देणारच. कळू द्या ना शक्ती मराठ्यांची, होऊन जाऊ द्या, कळू द्या मराठ्यांची शक्ती.
प्रकाश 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 आंबेडकरांकडून बी तुम्हाला ऑफर दिल्या जात होती पर्याय म्हणून, प्रकाश आंबेडकर सुद्धा आता तुमच्यासोबत येऊ शकतात का अपक्ष उमेदवार?
नाही, त्याबद्दल मला नाही माहित, मी फक्त पर्याय सांगितला, कारण ते माणस ते मोठे आहेत, त्यांचं मी कधी पण सल्ला ऐकतो आजच. फक्त त्यांचा एकच सल्ला मानला नाही मी की मी आता डिक्लेअर केलं की मी उभा राहणार नाही, राजकारण करणार नाही, एवढंच फक्त. बाकीचं तर त्यांच्याच मनासारखं झालंय, बारा बलुतेदारांच्या मनासारखं झालंय, प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनासारखं झालंय, मुस्लिम बांधवांसारखं झालंय, धनगर बांधवांच्या मतासारखं झालंय, सगळ्यांच्या मतासारखं झालंय. मग हरकत काय? जात डोळ्यासमोर ठेवा. ते जर जातीचे जिरवायला लागले आपल्या तर त्यांचे जिरवून टाका मोकळे व्हा.
ज्या ठिकाणी एखाद्या मतदारसंघातून जर एखादा पक्षाचा उमेदवार जर तुम्हाला बॉन्ड करून द्यायला तयार असेल तर मग त्याला पाठिंबा देणार का तिथे उमेदवार उभा करणार?
द्या म्हणलं होतं मी आणला, पण नाही म्हणतात ना, तर नाही म्हणलं तो विषय संपला, तेव्हा आता संपला ना विषय. मी त्यांना म्हणलो ना सोपं करा आपलं, काय नाही खासदारकी फसदारकी त्याच्यात आपला राज्यात विषय नाही ऐकला समाजाने. आता काय मी काय निर्णय घेतला ते मला म्हणायचे तुम्ही सांगा मार्ग, म्हणून मी ते माझ्यावर हे करायचे. म्हणलं आता जर एवढं म्हणतात तर आपण मार्गदर्शन करायला हरकत
आता तीस तारखेपर्यंत गावागावात बैठका होईल, आता तीस तारखेपर्यंत गावागावात बैठका होईल, उमेदवार निश्चित होईल, त्यानंतरची तुमची तयारी काय असेल आणि समाजाला तुमचं आव्हान काय असणार आहे?
नाही. उमेदवार नाही निश्चित होणार, ते फक्त गावात चर्चा करणारे जिल्ह्यातून एक अपक्ष द्यायचा ठरला, मग तो कोणत्या जातीचा असेल किंवा तो कोणाचा असेल माहित नाही. इच्छा एवढीच आहे, जिरवायची त्यांची, ती आपली जिरवायली, तर मग उमेदवार कोणी बी असो, फक्त एक मत गावाचं बघा मराठ्यांचं काय मत ते मला सांगा, मग तिसला आपण निर्णय घेऊ.
आता आता काही पक्ष आता काही पक्षातल्या उमेदवारांनी असं असं सोशल मीडियावर व्हायरल करायला सुरुवात केलेलं आहे, मी मराठा, मी पूर्वीपासून मराठा समाजाच्या आंदोलनात सहभागी आहे, त्यामुळे मी मराठा उमेदवार असं स्वतःहून घोषित करणं सुरू केलेलं आहे.
म्हणतच असतात ना लेकर, शेवटी काय असतं पोरं आहेत, करू द्या ना, परंतु एक उमेदवार ज्यावेळेस दिला जाईल तो कोणत्या जाती धर्माचा असेल तो मराठ्यांनी तो मराठी मान्य करणार, कारण आम्हाला आमची नाही जिरवायची, ते आमची जिरवायला लागले तर त्यांची जिरवायची.
मला एक शेवटचं, आता समाजाला तुम्ही या निवडणुकीहून काय आव्हान करणार?
मराठा समाजाला कोणत्याही पक्षात असो एकच विनंती की इथं लेकराचा प्रश्न आहे मराठ्यांचा, तुम्ही जर विरोध कराल बैठकीत नको म्हणून आणि मराठा समाजाचं म्हणणं आहे हो, त्याचा अर्थ असा होतो तुमच्या जातीचं इतकं वाटोळं व्हायला लागलंय तुमच्या पोरांचं, तरी तुम्ही नेत्याकडूनच वडायला लागले, याचा अर्थ असा होतो तुम्ही नेत्यांकडूनच आणखीन ओढायला लागला, तुम्हाला नेताच आणखीन प्रिय आहे असा त्याचा अर्थ निघणार आहे. त्यापेक्षा जो आपल्या जातीवर अन्याय करायला लागलाय त्याची जिरवण्यासाठी तुम्हीच देणारे बना. मग उमेदवार कोणत्याही जातीचा असो.
प्रस्थापित जे
आज एवढा सगळ्या जे जनसमुदाय आलेला आहे, आज तुम्ही मगाशी म्हणलं की मी भाग्यशाली आहे, माझ्या आयुष्यामधली सगळ्यात मोठी बैठक आहे. ही महाबैठक नसून सभेमध्ये जो रूपांतर झालेलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे तुम्ही मध्यंतरी आम्ही मगाशी सुद्धा म्हणलं होतं की मराठा समाज हा माझा मालक आहे, मी त्यांचा मालक नाही, परंतु त्यांच्या समाजाचं म्हणणं आहे की आपण स्वतः निवडणुकीला उभा राहावं. नेमकी भूमिका काय असणार आहे?
नाही, मी डिक्लेअर केलं ना मगाशी, मी राजकीय मार्ग पण नाही आणि मी उभा पण नाही राहणार, मी
हो,
नऊ नऊशे
स्पष्ट सांगितले.
प्रस्थापित
एकरवरील सभेसंदर्भात आज निर्णय होईल असं वाटलं होतं, मात्र त्या संदर्भात काही निर्णय झालेला आहे का?
मग प्रत्येक मतदारसंघात अपक्ष एकच.
निर्णय घ्यायचाच होता तो, पण तो याच्यासाठी थांबला निर्णय. त्याचे कारण पण तसेच येतं की जर हे निवडणुकीचं ठरलं तीस तारखेला तर ती सभा होणार आहे, आणि जर नाही ठरली ती, आता जर उमेदवार नाही ठरले तीस तारखेला, समजा मराठ्यांचं एकमत झालं नाही झालं, या अनेक प्रकार आहेत त्याच्यात, जर नाही झालं तर मग ते पुढच्या कामाला येणार आहे.
प्रस्ताव
दादा, महत्वाचा प्रश्न आहे, नेमकं आता बैठकीत काय ठरलं मग?
दादा, एकच शेवटचा प्रश्न होता माझा. प्रस्थापित जे आमदार खासदार जे असतील, म्हणजे मा- ते आता मराठा समाजाचेच असतील, पण त्यांच्या विरुद्ध हा लढा आहे गरजवंत मराठ्यांचा, पण त्यांनी जर आता इच्छुक होऊन जर फॉर्म भरायला सुरुवात केली आणि मग मराठ्यांना वेठीस धरण्याचा परत प्रयत्न झाला तर मग तसा होऊ शकतो.
दादा.
मग त्यांना तिकीट मिळेल का गरजवंत मराठ्यातूनच कोणी उभा राहू
मराठ्यांचे सामान्य लोक उभा राहतील, धनगर बांधवांचे सामान्य राहतील, दलित बांधवांचे, मुस्लिम बांधवांचे सामान्य राहतील, बारा बलुतेदारांचे सामान्य राहतील.
सामान्य?
आम्ही एक जीवानं राहणार सगळे. उमेदवार कोणी देऊ सगळ्या जाती तुटून पडणार, ओबीसी बांधव असेल सगळ्या जाती तुटून पडणार, आणि आमचा कोणाच्याच विरोधात नाही, आमच्या न्यायासाठी.
ओके ओके, त्यांना करू द्या. चला चला चला.